नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News हे आपले यूट्यूब चॅनल. आपण सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस, सोयाबीन, कांदा इत्यादी शेतमालाचे भाव सरकारने पाडल्यानंतर आता तुरीचे भाव पाडण्यासाठी कंबर कसली की काय असं यावरून आता दिसून येत आहे. यासंबंधी आपण अधिकतम माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सध्या तुरीचे दर किती आहे आणि ते पुढील काळात कितीपर्यंत खाली पडू शकते यासंबंधीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार सहा महिन्यामध्ये बारा हजार रुपयांनी खपणारी जी तूर होती ती आता जवळपास आठ हजार पाचशे रुपयापर्यंत कमी आल्याचे दिसून येते. बघा शेतकरी मित्रांनो, तुरीचे भाव नोव्हेंबर महिन्यात सरासरी जे आहे ते दहा हजाराच्या दरम्यान होते, पण मागील तीन आठवड्याच्या आठवड्यामध्ये तुरीच्या भावात सतत घट होऊन सध्या तुरीला आठ हजार पाचशे रुपये दर मिळत आहे. जर बघा शेतकरी मित्रांनो, हेच दर गेल्या चार सहा महिन्यामध्ये बारा हजारापर्यंत गेल्याचे आपल्याला दिसून येते. सध्या तरी नवीन तुरीची आवक होण्यास थोडा वेळ आहे. जानेवारीपासून नवीन तूर बाजारात येईल, पण नवीन तूर बाजारात येण्याअगोदर तुरीचे भाव पडल्याचे आपल्याला दिसून येते किंवा हेतू पुरस्सर पाडल्याचेही आपल्याला दिसून येते. कारण की आत्ताच्या घडीला जो मिळणारा दर आहे आठ हजार पाचशेच्याही खाली जाण्याची चिन्ह आहे, आपण पाहू शकता. तसं बघितलं तर देशामध्ये तूर उत्पादनामध्ये घट झालेली आहे, पण आयात वाढ वाढल्याच्या कारणानं म्हणजे आयात वाढणार आहे, त्यामुळे आणखी दर खाली घसरेल असाही अंदाज एक व्यक्त करण्यात येत आहे. महत्त्वाचं म्हणजे गेल्या सहा चार सहा महिन्यात बारा हजार जर तुरीला दर मिळत असेल आणि आता जो दर जो मिळत आहे इतकी तफावत जर पडत असेल तर शेतकऱ्याच्या हाती उरेल का? आता काही बाजारामध्ये नवी तूर पुढच्या महिन्यात जानेवारीमध्ये आता येण्यास सुरुवात होईल आणि मग ती नवीन तूर जवळपास सात हजारापासून तर नऊ हजारापर्यंत त्याची मागणी होईल असा अंदाज आहे. मग एकीकडे बारा हजार रुपये खपणारी तूर सात हजारापर्यंत जर जात असेल तर हे निश्चितच जो आहे भाव पाडण्याचाच कार्यक्रम आपल्याला दिसून येते. दरवर्षी मार्केटमध्ये जानेवारीपासून शेतकऱ्याची जे नवीन तूर निघते ते येण्यास सुरुवात होते आणि दरवर्षी जानेवारीपासून तर मार्चपर्यंत मार्च एप्रिलपर्यंत तुरीचे दर हे घटतच असल्याचे आपल्याला दिसून येते. म्हणजे कमीत कमी तुरीला दर मिळतो या काळामध्ये आणि शेतकऱ्याचा माल निघाल्यानंतर गरजेपोटी शेतकरी या काळामध्ये विकत असतो आणि या चार तीन चार महिन्याच्या काळामध्ये तुरीचे दर पाडून अक्षरशः लुटल्या जात असल्याचा प्रकार हा घडून येतो. दरवर्षी शेतमालाच्या भावामध्ये शेतकऱ्याला स सरसकट लुटल्या जात असल्याचे आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, हे खरंच या लुटण्याबद्दल आपलं काय मत आहे याविषयीचं आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तर आपण जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि आपण पाहत राहा Annadata Shetkari News, आवाज कष्टकऱ्यांचा. नमस्कार.